नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात सगळे? ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी ह्या बटाट्याविषयी माहिती सांगणार आहे. कसा आहे बटाट्याचा प्लॉट? आमचा भाग हा उंच भाग असल्यामुळे हवेचा आवाज तुम्हाला जास्त येईल, माझा आवाज थोडा कमी येईल तुम्हाला. पण ह्या बटाट्याची लागवड आम्ही जूनच्या एंडिंगला केली होती. आता जुलैमधला हा व्हिडिओ आहे. एक महिन्याचे झाले आहेत हे बटाटे. ह्या बटाट्याला लावण्याआधी कोंबड खताचा वापर केला होता आणि त्यानंतर लागवड झाल्यानंतर लागवडीलाही खत घेतलं होतं. आणि हे बटाटे महिन्याचे झाल्यानंतर याला तणनाशक फवारणी झाली. त्याचबरोबर एक खताचा डोस, म्हणजे त्या खताच्या डोसात आम्ही मिश्र खते, युरिया असू, सल्फर असू, 24-24-0 असू, ही खते घेतली आणि या मिश्र खतांचा वापर या बटाट्याला केला आहे. आता तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये बटाट्याचा प्लॉट किती भारी दिसतोय. महिन्याचे बटाटे झाल्यामुळे याला फुले आलेत आणि पूर्ण ज्या सऱ्या आहेत मातीच्या त्या पण पूर्ण झाकलेल्या आहेत. म्हणजे पूर्ण बटाट्याचा प्लॉट हा थाप बसलेला आहे, म्हणजे माती पण दिसत नाही वावरातली. हे बटाट्याचं सीड्स म्हणजे ह्या बटाट्याच्या बेण्याला 1533, म्हणजे शेतकरी भाषेत तर 1533च म्हणतात, पण याला FC1 हे नाव आहे. कसा वाटला तुम्हाला हा बटाट्याचा प्लॉट? जास्त चिखल आणि कसं काम करताना, शेतात काम करताना चिखल वगैरे असतो, त्याच्यामुळे काही व्हिडिओ काढता येत नाही, म्हणून मी हा व्हिडिओ असा बटाट्याच्या वावराचा दाखवण्यासाठी काढलेला आहे. हे बटाट्याचं पीक 2.5 महिन्यात येतं, याला 2.5 महिने लागतात काढायला. आणि हा बटाटा म्हणजे हा भाजी न बनवण्याचा बटाटा आहे, याच्यापासून वेफर्स बनवली जाते. हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा आणि शेअर करा. तुम्हाला अजून नवीन नवीन माहितीसाठी माझ्या चॅनलला शेतकरी कामकाज ह्या चॅनलला सबस्क्राईब करा.